आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण एकदम टेस्टी असा गाजराचा भात बनवणार आहोत. खडे मसाले थोडंसं तेलामध्ये परतवल्यानंतर त्यामध्ये काजू टाकायचं. काजूचा रंग थोडंसं बदलल्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा टाकायचा. 4 ते 5 हिरवे मिरच्या कट करून घेतले ते टाकले. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. कांद्याचा रंग थोडंसं बदलल्यानंतर त्यामध्ये 2 कप खिसलेला गाजर टाकल्यानंतर 4 ते 5 मिनटं गाजर परतून घेतले. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकल्यानंतर 1 कप तांदळाचा शिजवलेला भात त्यामध्ये टाकायचा. भात टाकल्यानंतर मिक्स करून अर्धा चमचा सांबार मसाला. सांबार मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर टाका, टाकलं नाही तरी चालेल. सगळ्यात शेवटी कोथिंबीर आणि लिंबाचा रस टाकले. एकदम टेस्टी अशी रेसिपी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.